श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज होळी आहे आणि आपल्या घरातून गरिबी, इडापिडा, वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी तुम्हाला पेटत्या होळीमध्ये ही एक गोष्ट टाकायची आहे. हे बघा, होळीचा दिवस हा खूप शुभ आहे आणि त्यामुळे तुम्हाला आजच्या दिवशी तुम्हाला सांगितलेले जे उपाय आहे त्यातले जमतील ते करा. अतिशय सोपे सोपे पण खूप प्रभावी, तुम्हाला त्या उपायांचं फळ शंभर टक्के मिळेल असे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. त्यामुळे जमतील तेवढे उपाय जे आहे ते तुम्ही नक्की करा. येत्या मागच्या तीन चार दिवसामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेले आहे, त्यातले जमतील तेवढे उपाय तुम्ही नक्की करा. आणि बघा, होळी आज संध्याकाळी साजरी केल्यानंतर, होळी पेटवल्यानंतर पेटत्या होळीमध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. ही जर वस्तू तुम्ही पेटत्या होळीमध्ये टाकली तर आपल्या जीवनातल्या अडचणी, दुःख, संकट जे आहे ते जळून खाक होतील. तर त्यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करा. घरामध्ये आनंदाचं वातावरण आणण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. घरातलं आजारपण, भांडण तंटा, त्यानंतर घरामध्ये कुठल्याही आर्थिक, मानसिक, शारीरिक कोणत्याही प्रकारच्या समस्या चालू असतील तर त्या घरातून काढून टाकण्यासाठी तुम्हाला हा उपाय न चुकता करायचा आहे. होळी होळीची जी अग्नी आहे ती अतिशय पवित्र मानली जाते. सर्व प्रकारचे रोग दूर करण्याबरोबरच आपल्या हातून जी काही पापं झालेली असतील, कळत नकळतपणे ज्या काही चुका झालेल्या असतील तर त्यांचं प्रायश्चित्त म्हणून आपण होळी जी आहे ती साजरी करत असतो. आपल्यातील अवगुण, वाईट गोष्टी, वाईट शक्ती ज्या आहे त्या नाश करण्यासाठी आपण होळी पेटवत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होळीच्या दिवशी, कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही दान धर्म नक्की करा. होळीच्या दिवशी काय गोष्टी दान करायच्या आहे, ते दान केल्यामुळे काय काय फायदा होतो ही माहिती मी तुम्हाला काल परवाच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि होळीच्या तुम्हाला जमतील ते दान करा. तुम्हाला अन्न, वस्त्र, काय तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने पाच रुपयाचं, दहा रुपयाचं कुठलंही दान असेल ते तुम्ही दान करा, पण ते गरजूंना दान करा. गरजूंना दान करण्यालाच महत्त्व आहे. उगाचच कुणाला तरी त्या गोष्टीची किंमत नाही त्यांना दान करायचं, त्या दानाला काही अर्थ नाही आहे. तर संध्याकाळी तुम्हाला पेटत्या होळीमध्ये काय टाकायचं आहे, तर ह्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे पिवळी मोहरी, ठीक आहे, आणि मोहरीचं तेल, ठीक आहे, आपण जे सरसो का तेल म्हणतो ते, किंवा तिळाचं तेल सुद्धा चालू शकतं, पण मोहरीचं किंवा तिळाचंच तेल घ्यायचं आहे. आणि पिवळी मोहरी, जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी अगदी आरामात मिळून जाईल. तर हे जे पिवळी मोहरी आणि तेल जे आहे, तेलामध्ये थोडीशी पिवळी मोहरी मिक्स करायची आहे. आणि घरातल्या सगळ्यांसाठी तुम्ही पहिले हा उपाय करा. लहान मुलं असू द्या, मोठे असू द्या, चालेल. हे मिश्रण जे आहे ते आपल्या अंगाला लावायचं आहे आपल्याला, ठीक आहे. तेलामध्ये थोडीशी पिवळी मोहरी मिक्स करून, जसं आपण दिवाळीच्या वेळेस उटणं लावतो किंवा मी जसं तुम्हाला सांग सांगते की पंचगव्य आपण लावत असतो, तर हे पिवळी मोहरी आणि तेल जे आहे ते तुम्हाला तुमच्या अंगाला लावायचं आहे, ठीक आहे. घरातल्या सगळ्यांनी हे लावायचं आहे. आणि त्यानंतर जे हे आपण लावताना खाली जी पिवळी मोहरी पडते तर ती थोडीशी पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला गोळा करायची आहे. कळालं? सगळ्या सगळ्यांची मिळून म्हणजे घरातील सगळ्या व्यक्तींनी आंघोळ केल्यानंतर ती जी पिवळी मोहरी खाली पडलेली असते तर ती थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला गोळा करून ती एका वाटीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही होळी साजरी कराल तर होळी पेटवल्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी सगळी जी आहे ती त्या होळीमध्ये टाकायची आहे. बघा, हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये ज्या काही बाधा झालेल्या असतील, जे काही दोष असतील, ते सगळ्या गोष्टी संपु संपुष्टात आणण्याची ताकद ह्या उपायामध्ये आहे. घरावर कोणीही काही केलं असेल, घरामध्ये सारखं अस्वस्थ वाटतं. बघा, एखाद्या घरामध्ये सगळं काही असतं, भरपूर मोठं घर असतं, तीन चार रूमचं घर असतं, पण त्या घरामध्ये ना सगळे अगदी म्हणजे कोणाला कोणाशी बोलायची इच्छा होत नाही, नेहमी सगळे नाराज असतात. त्या घरामध्ये असं आपलेपणा वाटत नाही, एकमेकांबद्दल प्रेम वाटत नाही. जेव्हा अशा गोष्टी घडतात तर तेव्हा नक्की तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरावर कोणाची तरी कुणा तुमच्या घराला वाईट नजर लागलेली आहे. तर त्यामुळे तुम्हाला संपूर्ण घरामधून सुद्धा अशी पिवळी मोहरी ती फेक फिरवायची आहे. उजव्या मुठीमध्ये तुम्ही घेऊन संपूर्ण घरामधून ती पिवळी मोहरी तुम्ही फिरवा. सोबत तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. हा उपाय मी तुमच्यासोबत आधी पण शेअर केलेला आहे. खूप प्रभावी उपाय आहे. बऱ्याचशा ताईंनी दादांनी हा उपाय केलेला आहे. संपूर्ण घरातून पण ती फिरवायची आहे. यासोबत जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला ह्या मोहरीचं ते तेल जे आहे ते तुम्हाला लावून लावून तर ती पिवळी मोहरी उरलेली जी आहे ती तुम्हाला एका वाटीमध्ये तुम्हाला घेऊन ते त्याच्यानंतर तुम्हाला ती पे पेटत्या होळीमध्ये संध्याकाळी आपण जेव्हा होळी पेटवणार आहोत तर त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती, बाधा ज्या आहेत त्या तुमच्या घरातून कायमच्या निघून जातील. होळीचा दिवस खूप शुभ आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात असतो. पण आपल्या घरावर जर काही वाईट गोष्टींचा प्रभाव झालेला असेल ना तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत नाही. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी असे काही उपाय करत जा की जेणेकरून आपल्या घरावर कोणाच्या काही वाईट गोष्टींचा परिणाम होणार नाही आणि मग घरातल्यांची सगळ्यांची प्रगती होईल. कारण काय बघा, आपण खूप देवाची सेवा करतो, सगळं करतो, पण घरामध्ये नकारात्मकता जर खूप मोठ्या प्रमाणात असेल तर त्या सेवेचा, उपायांचा काही परिणाम होत नाही. त्यामुळे अशा शुभ दिवशी आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता ही काढून टाकण्यासाठी पहिले काही उपाय करत जा की जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं जे उपाय करतो तर त्याचं आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही आत्तासुद्धा जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही हा उपाय करा आणि सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी तुम्ही ते पिवळी मोहरी जी आहे ती होळीमध्ये टाका. शंभर टक्के तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तुमच्यातले वाईट गोष्टी ज्या आहेत त्या काढून टाकण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.